बीडमधील सरपंच यांच्या हत्या प्रकरणात dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. सर्वपक्षीय नेत्यांनी राज्यपालांची भेट घेत dhananjay munde यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली. त्यानंतर dhananjay munde हे ajit pawar यांच्या भेटीला गेले होते. उपमुख्यमंत्री ajit pawar आणि dhananjay munde यांच्यात 1.25 तास चर्चा झाली. या दोन्ही नेत्यांमध्ये काय चर्चा झाली ती जाणून घेऊयात. या प्रकरणी मंत्री dhananjay munde यांच्या राजीनाम्याची देखील मागणी होत आहे. जोपर्यंत Santosh Deshmukh यांच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी होते. या प्रकरणात आज सर्वपक्षीय नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतली. dhananjay munde यांचा राजीनामा द्यावा अशी मागणी राज्यपालांकडे सर्वपक्षीय नेत्यांकडून करण्यात आली. या प्रकरणात दबाव वाढत आहे. याच दरम्यान dhananjay munde यांनी ajit pawar यांची भेट घेतली. भेटीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आपण ajit pawar यांना नवीन वर्षानिमित्त भेटायला गेलो होतो, त्यांना नव वर्षाच्या शुभेच्छा दिल्या असं मुंडे म्हणाले. सरपंच हत्या प्रकरणात जेव्हा विरोधी पक्षांकडून आणि पोलीस यंत्रणेने SIT स्थापन करण्यास सांगितलं ते स्थापन झाले आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सर्व समित्या व सर्व प्रकारच्या चौकशा नेमल्या आहेत. या प्रकरणात जेव्हा माझ्याकडे संशयाच्या नजरेने पाहिलं जातं त्यावेळी मी त्यावर काही बोलणं उचित नाहीये. तपासात जे समोर येईल त्यावर आपण बोलू असं dhananjay munde म्हणाले.